पालघरमधील एक महत्वाची बातमी आहे. पालघरमध्ये मतदानासाठी पैसे वाटप करण्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. मतदानासाठी पाचशे रुपये देतानाचा व्हिडिओ समोर आला असून हा व्हिडिओ विक्रमगड तालुक्यातील बालापूर येथील असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र निवडणूक आयोग यावर काय कारवाई करणार असा सवाल नागरिकांमध्ये विचारला जातोय.
आहेच आहे, पण ते मी सांगतो आहेच आहे ना, ते उद्या सकाळी आहेसला सांगा.
उमेश
आता तू पैसे देशील का नाही देशील त्याची गॅरंटी नाही.
हा, तिला पाठव. नाही, तिलाच पाठव.
तिलाच पाठव, तुझी पैसे घेऊन जा.
पण माझे
त्याचे पैसे तर म्हणतात.
हा,
तुझं घेऊन जा, तर तिला तिलाच पाठव.
संगीत, एक संगीत, एक संगीत
संगी नाही तर
आहे ना शेतावर
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
नाही, ती ती- तिला घालव.
इथे.
संगी इथे आणि संगीत पैसे घेऊन जा.
रमेश.
बस ना,
वीस घे.
आहे ना ना तिथे
हो आहे. त्याला सांगा.
पैसे. हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काही बोललं तरी तीन नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
आमच्या उमेशला, उमेश हा उद्या
म्हणजे हे असेल इलेक्शन मध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे त्यांच्याकडून घ्या उद्या.
तर उद्या लावते, उद्या हा तुझं नाव मी ऐकलेलं उमेश.
किंवा इलेक्शन द्यायला याल इथं आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा कोण यांच्याकडे. गेले काका, कमळ फुल हो, तीन नंबरची निशाणी. हा हा, दोन पहिले.